नमस्कार, मी doctor Ruchi Manegaonkar. Medicine made easy च्या आजच्या भागामध्ये तांबे म्हणजे कॉपर ह्या विषयावरती आपण बोलूयात. हल्ली बरेचसे पेशंट रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवून सकाळी दुसऱ्या दिवशी पाणी पित आहेत किंवा तांब्याच्या पिंपामध्ये पाणी भरून दिवसभर वापरत आहेत किंवा तांब्याची बाटली घेऊन ऑफिसला जात आहेत. मग ते विचारतात की हे असं करणं योग्य आहे की अयोग्य आहे. यावर आज थोडासा उहापोह करूयात. माझे व्हिडिओज जास्त करून मी मराठी भाषेत बनवते, कारण मा आपण महाराष्ट्रात राहतो, इथली मुख्य भाषा मराठी आहे, इथल्या लोकांना ती चांगली समजते आणि मला ती चांगली बोलता येते. त्यामुळे मराठी प्रेक्षकांसाठी हे मुख्यत्वे करून व्हिडिओज आहेत. छोटे व्हिडिओज मी बनवते ज्याच्यामध्ये छोट्या स्वरूपामध्ये क सोप्या भाषेमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली असते. तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडले तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या सगळ्या नातेवाईकांना तुम्ही बिनधास्त हे व्हिडिओज पाठवू शकता. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जाहिरात केली जात नाही. ओके, तर आपल्या विषयावरती येऊयात. तांब्याची भांडी वापरणं योग्य आहे की अयोग्य आहे? त्याही आधी आपण हे बघूयात की तांबं आपल्या शरीरामध्ये लागतं कशासाठी. तर एकतर पहिली गोष्ट म्हणजे लोहाचं ॲब्सॉर्प्शन, शोषण हे आतड्यांमधून व्हावं ह्यासाठी तांबं गरजेचं असतं. आपल्या हाडांचा ठिसूळपणा कमी करण्यासाठी तांबं मदत करतं. थायरॉइड ग्लँडचं रेग्युलेशन करण्यासाठी, थायरॉइड ग्लँड नॉर्मल ठेवण्यासाठी तांबं काम करतं. आणि मेंटेनन्स ऑफ नर्व सेल्स, मेंदूच्या पेशींचा मेंटेनन्स जो काही असेल, त्यांची जी झीज आहे ती भरून काढण्याचं काम तांबं करतं. आपली डेली गरज किती आहे तांब्याची, तर ती नऊशे मायक्रोग्रॅम इतकी आहे. ती कशा कशामधून पूर्ण होते, तर भारतातले मॅक्झिमम लोक व्हेजिटेरियन आहेत. मग व्हेजिटेरियन लोकांमध्ये तांब्याची गरज कशामधून पूर्ण होते, तर पालेभाज्यांमधून पूर्ण होते. पालेभाज्यांमध्ये मुख्य पालेभाजी कुठली ज्याच्यात तांबं जास्त असतं, तर ती आहे पालक. त्याच्यानंतर बटाट्यामध्ये पण तांबं असतं. काजू, कॅशू नट्स याच्यामध्ये पण तांबं असतं. जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत ते ऑयस्टर पण खाऊ शकतात, त्याच्यात पण तांबं असतं. भारतात ऑयस्टर थोडेसे कमी खाल्ले जातात. आणि सनफ्लॉवर सीड्स, सूर्यफुलाच्या बिया ज्या काही लोक वाळवून भाजून खातात, त्याच्यामध्ये पण योग्य प्रमाणामध्ये तांबं तुम्हाला मिळतं. कमी पडलं तांबं तर काय होईल, तर एकतर पहिली गोष्ट म्हणजे ॲनिमिया, पंडुरोग, ज्याच्यामध्ये रक्ताचं प्रमाण कमी होण्याचं आपल्याला धोका असतो, तो होईल. त्याच्यानंतर लोअर बॉडी टेम्परेचर राहील, तुमचं टेम्परेचर मेंटेनन्स हा तुम्हाला व्यवस्थित होणार नाही. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होण्याचा आजार तुम्हाला होऊ शकतो. त्याच्यानंतर पांढऱ्या पेशी कमी होण्याचं प्रमाण वाढू शकतं. त्याच्यानंतर इरेग्युलर हार्टबीट, हृदयाचे ठोके अनियमितपणे पडणे, हाही एक प्रकार होऊ शकतो. लॉस ऑफ स्किन पिगमेंट, त्वचेला येणारा जो रंग असतो तो एका टिपिकल रंगद्रव्यामुळे येतो. तो तो रंगद्रव्य तयार होण्याचं प्रमाण कॉपर कमी पडल्यावरती कमी होतं. म्हणून लॉस ऑफ स्किन पिगमेंट, त्वचेचा रंग उजळ नाही, कागदासारखा पांढरा होणे हेही होऊ शकतं. आणि थायरॉईड ग्रंथीचे इश्यूज, थायरॉईडचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता जास्त झालं कॉपर, समजा आपण खूपच जास्त खाल्लं तर काय होईल? तरीसुद्धा ॲनिमिया होतो. कॉपरच्या पॉयझनिंगमुळे ॲनिमिया होतो, कारण कॉपरचं जे प्रोसेसिंग आणि स्टोरेज आहे ते आपल्या लिव्हरमध्ये केलं जातं आणि रक्ताच्या पेशी नव्या निर्माण करण्याचं आणि लोह आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व साठवून ठेवण्याचं कामसुद्धा लिव्हर करतं. जर लिव्हर स्वतःच आजारी असेल तर ते नवीन रक्ताच्या पेशी तयार करू शकत नाही, त्यामुळे रक्ताच्या पेशी तयार करण्याचं प्रमाण कमी होतं, म्हणून ॲनिमिया होतो. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, ॲसिडिटी खूप जास्त प्रमाणात तुमची वाढते, मला सतत जळजळ होत राहते, ही पण कॉपरच्या अतिप्रमाणामुळे होऊ शकते. त्याच्यानंतर थंडी वाजणे, कारण बॉडी टेम्परेचर रेग्युलेशन त्यांनीसुद्धा बिघडतं जास्त झाल्यानेसुद्धा. खूप अतिप्रमाणात झाल्यास मेंदूचे विकार सुरू होतात, विस्मृतीचा विकार सुरू होतो, कन्व्हल्जन्स येणे सुरू होतं. आणि रोजचं कॉपर जर खूप जास्त प्रमाणात झालं तर डायरिया, सतत मलप्रवृत्ती होणे, ती लिक्विडच होईल असं नाही पण सतत मलप्रवृत्ती होणे हे प्रमाण वाढतं. मग हे कशामुळे होऊ शकतं? तर मगाशी जे आपण म्हणालो ना, तांब्याची भांडी आम्ही रोज वापरतोय, त्याने हे होऊ शकतं. आपल्याला तांब्याची भांडी रोज वापरण्याची अजिबात गरज नाही, किंबहुना तांब्याची भांडी शक्यतो वापर टाळा. मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आहे. आयुर्वेदामध्ये असं कुठेही तुम्हाला सापडणार नाही की तुम्ही तांब्याची भांडी वापरा, असा मला तरी एकही श्लोक सापडला नाही. तर भांडी कुठली वापरावीत मग? ज्याची पाण्याशी किंवा खाण्याशी रिॲक्शन होत नाही. उदाहरणार्थ स्टेनलेस स्टील आहे, ज्याची कुठल्याही प्रकार पदार्थाशी किंवा पाण्याशी रिॲक्शन होत नाही, अशी भांडी शक्यतो वापरा. काच आहे, स्टेनलेस स्टील आहे, याची पाण्याशी रिॲक्शन होत नाही. प्लास्टिक वापरणं शक्यतो टाळा, त्याची पाण्याशी रिॲक्शन आहे आणि पाण्याची रिॲक्शन झाल्यामुळे त्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर निर्माण करणारे घटक त्याच्यामध्ये येऊ शकतात, त्यामुळे प्लास्टिकचा वापर जरूर टाळा, पण कॉपरचा वापर पण टाळा. आयुर्वेद म्हणजे एक ग्रंथ आणि त्याच्यात सगळं लिहिलं आहे असा जो गैरसमज असतो लोकांचा, तोही थोडासा दूर करूयात या व्हिडिओद्वारे. आयुर्वेदामध्ये अनेक ग्रंथांचा रेफरन्स बुक म्हणून वापर केला जातो. जे ग्रंथ त्या काळच्या ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले आहेत त्यांच्या पद्धतीनुसार त्यावेळेलाही तांब्याची भांडी होती, पण तांब्याच्या भांड्याचा वापर कुठेही, खास करून हे तांब्याचं भांडं वापरा आणि म्हणून हा आजार दूर होईल असं मला तरी सापडलं नाही. तुम्हाला सापडलं असल्यास मला जरूर कळवा. श्लोक, रेफरन्स आणि ग्रंथ असं तिन्ही कळवा. कुठला श्लोक आहे, कुठल्या ग्रंथात आहे आणि कुठल्या ऋषींनी सांगितलेलं आहे अवश्य सांगा. तांब्याची भांडी वापरणं टाळा असं मी का सांगते, तर ही वरची जी कॉपर पॉयझनिंगची लक्षणं आहेत ती तांब्याच्या भांड्यांचा अतिरेक झाल्यानंतर सुद्धा येतात. हेवी मेटल पॉयझनिंगचा एक प्रकार कॉपर पॉयझनिंग आहे. इतर अनेक मेटल्स त्याच्यामध्ये येतात, पण प्रमुख कॉ कॉपर येतं. पूर्वी नळसुद्धा कॉपरचे वापरले जायचे पाण्याचे, हल्ली ते वापरले जात नाही. त्याचं एक मुख्य कारण हे आहे की त्यांनी पॉयझनिंग होतं. मग कॉपरचं भांडं वापरायचं की नाही हे तुम्ही ठरवा. अशाच छोट्या छोट्या व्हिडिओंसाठी पाहत रहा Medicine Made Easy by Doctor Ruchi Manegaonkar. And by the way, एक छोटीशी टीप सांगते. जेव्हा कॉपर पॉयझनिंग होतं ना, तेव्हा ते खूप इझिली शरीराच्या बाहेर फेकलं जाऊ शकत नाही. लिव्हर दुरुस्त करायला, रक्तामध्ये जास्त झालेलं कॉपर दुरुस्त करायला आपल्याला किलेशन प्रकारातली इंजेक्शन्स घ्यायला लागतात, जी खूप हेवी, खूप काळजीपूर्वक दिली जातात. खूप हॉस्पिटलमध्ये तुमचा स्टे राहतो आणि खर्चही भरपूर होतो. शिवाय खूप जास्त प्रमाणात पॉयझनिंग झालेलं असेल तर तुमची केस डायलिसिसमध्ये जाऊ शकते. डायलिसिस केल्याशिवाय रक्तातलं कॉपर काढता येत नाही. सो विचार करा, तुम्हाला श्लोक सापडला तर मलाही कळवा. कदाचित माझं काहीतरी चुकत असू शकतं. Bye bye.